नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण एक छानशी रीडिंग घेऊन आलो आहे. श्री गणेशांच्या आशीर्वादाने तुमच्या नशिबाचं चक्र फिरतंय, तुमच्या भविष्याचं चक्र फिरतंय. आणि जे भविष्य म्हणजे तुम्ही असंच हे करून ठेवलं होतं की माझ्या आयुष्यात असं चालेल किंवा काय आपले थॉट्स जे असतात तसे, तर ते सगळं बदलून एक पॉझिटिव्ह, एक सकारात्मक आणि एक तुम्हाला अचंबित करणारं असं एक तुमच्या भविष्याचं चक्र श्री गणेशांच्या आशीर्वादाने फिरतंय. तर आपण बघूया टॅरो रिडिंगच्या ह्या काय मेसेज आहे टॅरोचा आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि बाप्पांचा आशीर्वाद तर तुमच्याबरोबर सर्वांबरोबर आहे की नाही. तर असं तुमच्या भविष्याचं चक्र आहे. आणि तत्पूर्वी मी सांगायला मला खूप म्हणजे हे होतं की मी खूप खूप धन्यवाद देते तुम्हा सगळ्यांना की तुम्ही सुपर thanks करताय किंवा इतक्या छान कमेंट्स करताय. त्याच याच्यामुळं मला सुद्धा खूप मोटिवेशन होतं आणि पुढे जाण्यासाठी एक छान मार्गदर्शक तुम्ही सुद्धा माझ्यासाठी बनता. त्यासाठी thank you, thank you so much, धन्यवाद. आणि बघूया आपण श्री गणेशांच्या आशीर्वादाने तुमच्या भविष्याचं चक्र फिरवलं जात आहे. तर असं कोणतं चक्र आहे जे तुमच्या भविष्याचं फिरवलं जात आहे, बघूया आपण. आणि रीडिंग शेवटपर्यंत बघा, कोणते मेसेज तुमच्याशी रेझोनेट होतात, कनेक्ट होतात, ज्यातून तुम्हाला काय मेसेज दिला जातो तर त्या मेसेजेसशी कनेक्ट व्हा. आणि रीडिंग कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला लाईक शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much. Care and compassion. आणि श्री गणेशांच्या आशीर्वादाने तुमच्या नशिबाचं चक्र फिरतंय, तुमच्या भविष्याचं चक्र फिरवलं जातंय. तर हे चक्र फिरवत असताना तुम्हाला जे प्रेम, खरंच ज्या प्रेमासाठी तुम्ही म्हणजे ते डिझर्व करता, ते प्रेम तुम्ही डिझर्व करता, ती काळजी तुम्ही डिझर्व करता, तो आनंद तुम्ही डिझर्व करता, ते सगळं खरंच तुमच्यासाठी आहे. पण ते कुठंतरी तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये, कर्तव्यांमध्ये आणि बाकी सगळ्या अशा गोष्टी किंवा असं हिरिरीने तुम्ही भाग घेणं असेल, सर्वांसाठी होणं असेल, या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचं स्वतःवर प्रेम करायचं राहून गेलं आणि त्यासाठीचा जो वेळ आहे किंवा फायनान्शियली प्रॉब्लेम्स असतील, हे सगळं करत असताना तुमचं स्वतःवर जे प्रेम करायचं आहे ते राहून जात होतं. तर आता असं लक्ष तुमचं तुमच्यावर जातंय की तुमचं लक्ष तुमच्या स्वतःवर जातंय की तुम्हाला काय बदललं पाहिजे, तुम्ही तुमच्यामध्ये काय चेंजेस केले पाहिजे, स्वतःवर प्रेम केलं पाहिजे, स्वतःला तुम्ही निखरलं पाहिजे, बघितलं पाहिजे, स्वतःमध्ये आत्मचिंतन केलं पाहिजे, ध्यान केलं पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे, प्रेम स्वतःवर केलं पाहिजे, स्वतःमधला गुण ओळखला पाहिजे. ह्यासाठी तुम्हाला कनेक्ट केलं जातं आहे. आणि तुमच्या भविष्याचं हेच चक्र श्री गणेश फिरवतायत की स्वतःला वेळ देणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यात प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक घटनांमध्ये आपण हे सर्वांशी कनेक्ट होतो, सर्वांना आपण सांगत असतो, सर्वांपर्यंत आपण पोहोचत असतो, पण ह्या सर्वांपर्यंत पोहोचताना स्वतः जवळ पोहोचणंच राहून जातं. आणि तेच तुम्हाला इथं श्री गणेश ह्या ह्याच्यामध्ये या चक्रामध्ये हे चक्र जे फिरवतात आहे ते तुम्हाला स्वतःसाठीचा वेळ आणि स्वतःचा जे जो तुमचे गुण आहेत, तुमच्या ज्या कला आहेत ते तुम्हाला दाखवण्यासाठीचा प्रयत्न करतायत. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचं सगळे जे आजूबाजूची सगळी जी हे आहे ते हे बघा सगळे कसे मदतीला असे येतात, तशी सगळी मदतीला तुमच्या येणार आहेत. म्हणजे एंजल्स असेल, universe असेल, brahmand, बाप्पा आणि सगळी जी सकारात्मक जी एनर्जी आहे जी तुमच्या आजूबाजूला आहे, सभोवती आहे, ती या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला साथ देणार आहे, तुम्हाला मदतीला येणार आहे, तुम्हाला मार्गदर्शक म्हणून तुमच्यासमोर उभी राहणार आहे. आणि तुम्हाला तुमचं जे तुम्हाला जे तुमचं म्हणजे भविष्यासाठी जे तुमचे काय प्लॅन्स असतील, आज नवीन काय तर तुम्हाला करायचं आहे, बिझनेसच्या माध्यमातून असू दे किंवा एखादा जॉबच्या माध्यमातून असू दे, कुठल्याही फॅसिलिटी तुमच्यासमोर आली ते तुम्हाला रिसीव्ह करायची आहे आणि ते करत असताना तुम्हाला अडचण येते, ती घेत असताना तुम्हाला अडचण येते, द्विधा मनस्थिती येते, तर ह्या सगळ्यासाठी तुम्हाला आजूबाजूला तशी माणसं, तसे मदतीला तुम्हाला तशा एनर्जीज तुमच्या अवतीभोवती दिल्या जाणार आहेत आणि तुम्हाला पुढं जाण्यासाठीचा रस्ता मोकळा करून दिला जात आहे. आणि हेच चक्र जे तुमच्या प्रवासाचं चक्र आहे, तुमचं जे तुमच्याबद्दलचं जे आहे किंवा तुमची स्वतःची एक जी ओळख आहे त्या ओळख निर्माण करण्यासाठीचं जे चक्र आहे ते चक्र सुद्धा इथं फिरवलं जात आहे. आणि तुम्हाला तुमची नव्यानं ओळख करून देण्यासाठीचा हे एक प्रयत्न म्हणा किंवा एक हे आहे इथं. तर इथं बाप्पा तुम्हाला सांगतायत आणि त्यांच्या आशीर्वादाने, श्री गणेशांच्या आशीर्वादाने तुमच्या भविष्याचं हे चक्र फिरवलं जातंय, तुम्हाला ते दाखवलं जातंय. आणि thank you so much, thank you. आणि श्री गणेश तर आहेतच, ते चक्र फिरवतायतच, पण महादेवसुद्धा आहेत आणि ते सुद्धा तुमच्या आयुष्याच्या या भविष्याचं चक्र, कारण ज्यांनी स्वतः विष पिऊन दुसऱ्याला जगण्याचा अर्थ शिकवला, जगायचं कसं असतं, स्वतः विष पिऊन सुद्धा दुसऱ्याला हसतमुखाने जगायला शिकवायचं असतं. हे जन्म, हे आयुष्य आणि हे सगळं रणांगण असलं तरी सुद्धा इथं हसत हसत या रणांगणावर लढायचं असतं, खेळायचं असतं, सगळं समर्पित करून सोडून देऊन सगळं पुढं जायचं असतं, हा प्रवास पूर्ण करायचा असतो, हे यांनी शिकवलं आणि हेच तुम्हाला या भविष्याचं चक्र फिरवतायत. आणि बाप्पासुद्धा हे भविष्याचं चक्र फिरवत असताना हेच तुम्हाला दाखवतायत की हे चक्र फिरत असताना या प्रत्येक चक्रामध्ये तुला तुझं रूप दिसत आलंय, तुला तुझं रूप दिसत असेल, प्रत्येक टप्प्यावर तुला तुझं रूप दिसणार आहे. तुला फक्त हे चक्र जे फिरणार आहे याच्यामध्ये तुला फक्त समर्पित तुम्हाला व्हायचं आहे. जे काही तुमच्यासमोर, जो काही तुमच्यासमोर अपॉर्च्युनिटी येईल, जे काही तुमच्यासमोर माध्यम येईल की तुम्हाला हे करायचं आहे. त्या माध्यमातून तुम्हाला फक्त बाहेर पडायचं आहे, तुम्हाला त्यात इन्व्हॉल्व व्हायचं आहे, तुम्हाला ते माध्यम तुम्हाला स्वतःला ॲक्टिव्ह करण्यासाठी किंवा तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी नेण्यासाठी हे चक्र तुमच्यासाठी फिरवलं जाते. तर त्यात फक्त तुम्हाला म्युझिक आहे आजूबाजूला. मी काय म्हटलं, एक एअर कम्पेन्शनचं जे कार्ड आलं किंवा चक्र, आजूबाजूला तुम्हाला जी शक्ती आहे, सकारात्मक शक्ती, ती शक्ती तुम्हाला म्युझिक देते, ती शक्ती तुम्हाला प्रोत्साहित करते, ती शक्ती तुम्हाला पुढं जाण्यासाठी ताकद देते, शक्ती देते. तर हेच तुम्हाला इथं सांगितलं जाते की तुम्हाला ह्या शक्तीबरोबर पुढं जायचं आहे, या संगीताबरोबर, ह्या म्युझिकबरोबर हे तार, हे सूर छेडत तुम्हाला पुढं जायचं आहे आणि हे चक्र तुमच्यासाठी फिरवलं जाते. महादेवांच्या आशीर्वादाने हे चक्र आणि बाप्पांच्या आशीर्वादाने हे चक्र फिरवलं जाते. ह्या चंद्र चांदण्यांच्या साक्षीने तुमच्या आयुष्याची सगळी जी जर्नी आहे ती सुद्धा सुरू होते. आणि जो जे डमरूच्या तालावर म्हणजे तुम्हाला अचानकपणे डमरूचा आवाज कानावर येईल, ॲज अ ध्यानाच्या माध्यमातून असू दे किंवा तुम्ही म्युझिक ऐकत असाल तर नकळतपणे तुमच्यासमोर डमरूचा व्हिडिओ येईल किंवा त्या डमरूचा आवाज ऐकायला लागेल, अंगावर रोमांच आल्यासारखे उभे राहील, काटे आल्यासारखे उभे राहील किंवा हर हर महादेव असा आवाज तुम्हाला असा कानातून हे करायला लागेल. तर ह्या आवाजाने सुद्धा तुमच्या आयुष्यातलं तुमचे जे ब्लॉकेजेस आहेत ते ब्लॉकेजेस बाहेर निघून तुमचे चक्राच ओपन व्हायला सुद्धा इथं मदत होते. हे इथं मेसेज तुम्हाला दिलं जातं. हेच चक्र तुमच्या भविष्याचं इथं फिरवत आहेत बाप्पा. खूप छान मेसेज कनेक्ट झाले. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you, thank you so much. तुमचे सगळे जे तुमचे लविंग जे थॉट्स आहेत, तुमचे जे विचार आहेत आणि तुमचे जे इनर कॉल इंट्युशन्स जे आहेत त्या इंट्युशनच्या माध्यमातून तुमचे हे चक्राच ओपन व्हायला सुद्धा मदत होईल. आणि हे जे तुमच्या भविष्याचं चक्र आहे, हे भविष्याचं चक्र फिरवत असताना तुम्हाला हे चक्र फिरवत असताना अशा काही गोष्टी तुम्हाला कळायला लागतील की जे तुम्ही पास्टमध्ये सोडलं, ते ज्या गोष्टी सोडल्या त्या खरंच सोडणं गरजेच्या होत्या किंवा जी लोकं जी हे तुमच्या आयुष्यात आली ती कट होत गेली तर ती का आली होती तुमच्या आयुष्यात हे तुम्हाला दाखवलं गेलं. हे चक्र तुम्हाला आता तुमचं सानिध्य काय आहे, तुमचं स्वतःचं अस्तित्व काय आहे, तुम्ही कोण आहात हे दाखवण्यासाठी सुद्धा हे भविष्याचं चक्र फिरलं जाते. ज्या भविष्यामध्ये पास्टमध्ये तुम्हाला फायनान्शियली खूप त्रास झाला, खूप अशा गोष्टींना तुम्ही फेस केला किंवा अशा सगळ्या आयुष्यात तुमच्या तुमच्या मुलांमध्ये असेल, तुमच्यामध्ये असेल किंवा तुमच्या परिवारामध्ये असेल, अशा काही घटना, अशा काही गोष्टी घडल्या गेल्या ज्याच्यामुळे तुम्हाला तोडलं गेलं, तुम्हाला त्रास झाला, तर ह्या सगळ्याचा एक हे संपवण्याची जी वेळ आली ती आत्ता आली. आणि बाप्पा तेच म्हणतायत की बाप्पा तुम्हाला ह्या चक्रव्यूहातनं बाहेर काढा, कारण ते विघ्नहर्ता आहेत आणि तुमच्यावर आलेली विघ्न जी बाप्पांसमोर कधीही टिकू शकणार नाहीत. आणि ही विघ्न दूर करण्यासाठी तुम्ही स्वतःहून तुम्ही समर्पित झाला बाप्पांना, तुम्ही तुमच्या आराध्यांना समर्पित झाला आणि हे समर्पणाचं जे फळ आहे ते तुम्हाला या भविष्यामध्ये जे चक्र फिरतंय श्री गणेशांच्या आशीर्वादाने ती सगळी विघ्न तुमची दूर करतायत या चक्रामध्ये. आणि हे विघ्न हे चक्र फिरत असताना तुम्हाला तुमच्या नावाचं, तुमच्या अस्तित्वाचं, तुमच्या कलेचा एक असा तुमचा जो गुण आहे जो आत हे झालाय तसा फ्लो होऊन बाहेर येते. आणि thank you so much Bappa, thank you. आणि divine हे करंट चॅलेंजेस इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते. बघा, हे चक्र जे तुमच्या नशिबाचं फिरवलं जातंय, भविष्याचं फिरवलं जातंय, यामध्ये हे चक्र फिरवत असताना खूप अचानकपणे आश्चर्यचकित करणारे असे चेंजेस तुमच्या आयुष्यात होतील. अचानकपणे रखडलेली खूप डीप अशी कामं जी काहीतरी असतील ज्यामध्ये तुम्ही स्वतःला म्हणजे खूप वेळ घालवला तर ती कामं सहजपणे निपटून जातील. काही तुमचं खूप ब्लॉकेजेस असे असतील, फायनान्शियल्समध्ये असतील किंवा कोणत्याही ह्याच्यामध्ये असेल तर ते सुद्धा इथं निघून जाते. आणि ज्या करंट चॅलेंजेसमध्ये तुम्ही न फसता ते सगळं जी दैवी किमया जी आहे ती तुम्हाला अनुभवायला मिळेल या चक्र जे भविष्याचं फिरते त्याच्यामध्ये. आणि यामध्ये तुम्हाला जे करंट चॅलेंजेस आहेत, जे डिझास्टरसारखं तुमच्या आयुष्यात काय काय गोष्टी घडतात तर त्या घडलेल्या सगळ्या गोष्टी ते सगळं तुम्हाला कळणारच नाही अशा पद्धतीने तुमच्या आयुष्यातून ते निघून जाते. आणि तुमच्या आयुष्यात जे तुम्हाला फक्त फोकस पुढं करायचा आहे, तुमचं जे ध्येय आहे, तुमचा जो प्रवास आहे किंवा तुम्हाला काय करायचं आहे, नवीन काय अचीव करायचं आहे, त्या ध्येयाकडे तुम्हाला इथं पुढं वाटचाल करण्यासाठी सांगितलं जाते. फक्त फोकस तुमचा हलू द्यायचा नाही आहे आणि जे तुम्हाला सांगितलं जाते त्या दाखवलं जाते त्याच्यावर तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे. जे मार्ग तुम्हाला दाखवले जात आहे, जे मार्गदर्शन तुम्हाला केलं जात आहे त्या मार्गदर्शनावर तुम्हाला पुढं जायचं आहे असं इथं सांगितलं जाते. आणि खूप छान असा खूपच मार्गदर्शक आणि खूप छान असा मेसेज इथं तुम्हाला दिला जातोय. Thank you, thank you so much Mahakali. तर thank you so much Mahakali. आणि महाकालींचाच हा मेसेज आहे की त्यांनी इतकं हे स्पिरिच्युअल असे मेजर स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यामध्ये होतील. मी तुम्हाला इथं ते सांगेन, एक दैवी किमया, ह्या दैवी किमयेनं आश्चर्यचकित असे तुम्हाला करणारे आणि जे तुम्ही विचारही करणार नाही असे दरवाजे तुमच्यासाठी ते उघडले जातील. जे तुमच्या नशिबाचा दरवाजा आहे श्री गणेशांच्या आशीर्वादाने तो उघडला जातोय आणि त्या दरवाजातून जो खुलजा सिमसिम सारखा असा दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय, ज्यामध्ये फक्त स्पिरिच्युअल चेंजेस आहेत, अनफोल्ड होते ते.
एक तुम्हाला हे संधी दिल्या जात आहे, तुम्हाला चान्स दिला जातोय की तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करण्यापेक्षा म्हणजे तुम्हाला स्वतःला बाहेर असं हे करायचं आहे, तर तुम्हाला दाखवायचं आहे तुमच्यामध्ये जी शक्ती आहे, तुमच्यामध्ये जी ताकद आहे, श्री महाकालींचा आणि देवी रेणुकांचा जो आशीर्वाद तुमच्यावर आहे त्या आशीर्वादाने तुम्ही स्वतःला प्रफुल्लित करायचं आहे, बाहेर काढायचं आहे. जे ज्ञान त्यांनी तुम्हाला दिलं किंवा ज्या संधी तुम्हाला दिल्या त्यांच्या स्वप्नांच्या माध्यमातून असू दे किंवा तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या छोट्या मोठ्या घटनांच्या माध्यमातून तुम्हाला त्यांनी दाखवलं गेलं की तुम्हाला कुठं कशा पद्धतीने पुढं जायचं आहे, तर ते सुद्धा चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहे. इथंच हाच धडा जो आहे तो तुमच्यासाठी अनफोल्ड होतोय आणि तुम्हाला यातून तुम्हाला पुढं जायचं आहे. आणि बाप्पा ह्याच आशीर्वादानं हा शिवपरिवाराचा तुमच्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. आणि हा शिवपरिवार म्हणजेच तुम्हाला ब्लेसिंग्स आहेत, आशीर्वाद आहे, हे तुम्हाला इथं दाखवलं जाते की तुम्हाला ह्या परिवाराचा एक हिस्सा आणि एक आशीर्वाद तुम्ही आहात. तुमच्यावर या शिवपरिवाराचा खूप आशीर्वाद आहे, बाप्पांचा आशीर्वाद आहे. आणि म्हणूनच तुमच्यातला जो कॉन्फिडन्स आहे, तुमच्यातली जी शक्ती आहे, ताकद आहे, जी संधी घेण्याची जी तुमची कला आहे, हे सगळं तुमचं खूप उमेदीनं तुम्ही पुढे येत आहे, वाढतंय ते. आणि जे भविष्याचं जे चक्र आहे ते तर बाप्पांच्या आशीर्वादानं फिरलं जाते. कारण विघ्नहर्ता जे आहेत ते विघ्न दूर करण्यासाठीच आयुष्यात येतात. आणि तुमच्या आयुष्यातली विघ्न जी होती, जिथं जिथं ज्या ज्या गोष्टीने तुम्हाला थांबायला लागत होतं किंवा अशा काही एनर्जीज असतील ज्या तुम्हाला थांबवत होत्या, तर त्या सगळ्यांना बाजूला काढून तुमच्यातली जी ताकद आहे ती ताकद बाहेर काढून हा शिवपरिवार तुम्हाला सदैव सुखात, आनंदात, ऐश्वर्यात असा ठेवणार आहे. आणि हेच ब्लेसिंग्स तुमच्यावर ते देत आहेत. आणि खूप छानच असा खूप छान मेसेज आहे आणि खूप छान हे आहे. Thank you, thank you so much, thank you so much Mahadev, thank you so much Mahakali, thank you so much. आणि हे फेथचं कार्ड आहे, विश्वास ठेवा महाकाली. आणि हा शिवपरिवार हा जो मेसेज आहे, हे जे स्पिरिच्युअल गायडन्स तुम्हाला दिलं जातो, हा जो अध्यात्माचा मेसेज तुम्हाला दिला जातोय, हे जर तुम्हाला कोणत्याही माध्यमातून असू दे, जर तुम्हाला मेसेज मिळाला, आध्यात्मिक जो मेसेज आहे तर त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला पुढं जायचं आहे. जे universe चे असतील, brahmand चे, divine, हे कुठलेही तुम्हाला मेसेजेस तुमच्या स्क्रीनवर आले, ॲज अ टॅरो रिडिंगच्या माध्यमातून सुद्धा कोणतेही मेसेज तुमच्यासमोर आले आणि तुम्हाला ते क्लिक झाले, एखाद्या शब्दातून, एखाद्या ह्याच्यातून तुम्हाला ते क्लिक झालं, समजलं की नाही हे माझ्या आयुष्यात घडतंय किंवा मला ह्या ह्याच्यावर पुढं जायचं आहे, तर ते तुमच्यासाठी आहे आणि तुम्हाला ते पुढं जायचं आहे. याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी महाकाली, महादेव आणि बाप्पा तुम्हाला सांगतायत. हा शिवपरिवार तुम्हाला अगदी हाताला धरून पुढे घेऊन जातोय आणि खूप त्यांचे ब्लेसिंग्स, आशीर्वाद तुमच्यावर आहेत. फक्त ट्रस्ट करण्याची गरज आहे, विश्वास ठेवण्याची गरज आहे. तुमच्या आयुष्यातला अंधार दूर करतात बाप्पा आणि बाप्पांच्या आशीर्वादाने जे चक्र फिरते, जे अंधारा सगळा जो सावट अंधाराचं होतं, जो काळोख पडत होता तो सगळा दूर करून एक सूर्यप्रकाश छान असा उजेड आणि प्रकाश तुमच्या आयुष्यात प्रवेश करतोय आणि त्यातूनच तुमच्या आयुष्याचा आनंदाचा एक नवीन प्रवाह सुरू होतोय, जो जिथं कोणतेही ब्लॉकेजेस नाही, जिथं फक्त असं बघा जिथं आपण धबधब्यांमध्ये कसं जातं पावसामध्ये ते असं छान बघा पाणी सगळीकडं असं पाणी छान असं वाहत असतं, निखळ असं नितळ पाणी आणि त्याचा खळखळणारा आवाज असतो आणि त्यांना असं छान वाटतं, हिलिंग होतं. तसंच तुमच्या माध्यमातून हिलिंग जे आहे, जो कोणी tarrotreeding शिकत असेल किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या बाहेर कोणत्याही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून तुम्हाला लोकांपर्यंत समाजापर्यंत पोहोचवताय, जे हिलिंगचं काम करताय, तर ते हिलर जे आहेत त्या हिलरसाठी सुद्धा आहे की विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यातले सगळे ब्लॉकेजेस निघून जातात, फक्त तुम्ही प्रवाहित व्हायची गरज आहे, इथं ते तुम्हाला सांगितलं जाते. आणि thank you so much, thank you Bappa. Reading कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. आणि गेटवे, मी काय म्हणलं तुम्हाला, बाप्पांच्या आशीर्वादाने तुमच्या भविष्याचं, तुमच्या नशिबाचं चक्र फिरतंय, पालटतंय, तुमचं सगळं आयुष्य पालटतंय, एक नवीन प्रवास, सूर्यप्रकाशाचा आशीर्वाद. मी तुम्हाला तेच म्हटलं, अंधार सगळा तुमच्या आयुष्यातला काळोख दूर करतायत बाप्पा आणि विघ्न हरतायत, तुमच्यासाठी गेट ओपन करतायत. जे अबंडन्सचं आहे, मानसन्मानाचं आहे, जे सगळं जे तुम्हाला हवं होतं त्या सगळ्या गोष्टींचं आहे. आणि ते हे चक्र त्याचं ते सुद्धा महत्त्वाचं आहे की तुमच्यामधला जो गुण आहे, जो महत्त्वाचा आहे, जो परिपूर्ण करणारा आहे, तुम्हाला तुमच्या हिलिंगमधून सगळा तुम्हाला हील करणारा आहे आणि तुमचे गुण बाहेर काढणारा असा जो प्रवास आहे, जे चक्र आहे ते बाहेर काढते. तुमच्या मुलांचं असेल, तुमच्या परिवारामध्ये जे कोणी असं वाटतंय ज्याच्यामध्ये खूप ज्ञान आहे पण कुठंतरी ब्लॉकेजेस येत आहेत, पुढं जाण्यामध्ये अडथळे येत आहेत, मुलांच्या शिक्षणामध्ये असेल, तर ते सगळे अडथळे इथं बाप्पा दूर करतायत. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या मुलांच्या आयुष्यातीलही ब्लॉकेजेस दूर होत आहेत आणि त्यांच्यासाठी नवीन गेट ओपन होत आहे, त्यांच्या नावाचं, त्यांच्या कर्माचं, त्यांच्या नवीन, कारण तुम्ही तुमच्या आशीर्वादा, तुम्ही जी भक्ती करता, तुम्ही जे ध्यान करता, तुम्ही जे परमेश्वराची आराधना करता, हे करत असताना हा जो सूर्यप्रकाश आहे जो तुमच्या माध्यमातून, तसंच तुम्ही सूर्याची पूजा करत असाल किंवा हे जे ध्यान माध्यम आराधना हे जे सगळं तुम्ही करताय, पूजा अर्चा करताय, या सगळ्यामधून जो इफेक्ट आहे तो तुमच्या परिवारावर पडतोय. इनडायरेक्टली हे सगळं होत असतं, कारण आपण माध्यम आहे, आपण त्या घराचं, कुटुंबाचं, समाजाचं, राष्ट्राचं, देशाचं एक माध्यम म्हणून काम करतो. आणि जेव्हा आपण चांगलं काय करतो, सकारात्मक करतो, तर त्याचा प्रकाश इतरत्र पडला जातो. तसंच आहे, तुम्ही जी भक्ती, तुम्ही जी पूजा करताय ते आशीर्वाद तुम्हाला एकट्याला नव्हे तर तुमच्या सगळ्या परिवाराला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मुलांना, सगळ्यांना त्याचे आशीर्वाद इथं बाप्पा देत आहेत. आणि सगळ्यांना तुमच्या परिवाराला ह्या चक्रव्यूहातून, जे चक्रव्यूहात तुम्ही कशात अडकला असाल किंवा मार्ग सापडत नसेल, तुम्हाला नवीन नवीन भविष्य आणि एक नवीन असं एक लाईफ, अशी एक लाईफ बाप्पा तुम्हाला देत आहेत जी खूप म्हणजे इमॅजिनसुद्धा तुम्ही करणार नाही अशी एक लाईफ तुमची होती आहे. सकारात्मक गोष्टी आपण घेणं खूप गरजेचं आहे. हे तुमच्या आयुष्यात होतं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे आणि हेच गेट तुमच्यासाठी ओपन केलं जाते. हा जो घोडा आहे की नाही तो असा खूप वेगाने धावतोय आता आणि त्याच्यामध्ये कुणीही नाही आहे, ब्लॉकेजेस कुठलेही नाही आहेत, तो असा धावतोय आता पुढं आणि हेच चक्र तुमच्यासाठी फिरवलं जाते भविष्याचं. खूप छान असा मेसेज इथं दिला जाते, खूप छान अपॉर्च्युनिटी. मी काय म्हटलं तुम्हाला, तुम्हाला या संधी येत आहेत, अपॉर्च्युनिटी येत आहेत आणि जिथे जिथं अपॉर्च्युनिटी तुम्हाला दिल्या जात आहेत तुम्हाला प्रेझेंट करण्यासाठी किंवा तुम्हाला ती संधी घेण्यासाठी, तर त्या अपॉर्च्युनिटी घेण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण ही अपॉर्च्युनिटी म्हणजे तुम्हाला तुमच्या नावलौकिकाकडं, तुमच्या ही अपॉर्च्युनिटी तुम्ही घेतल्यानंतर तुमच्या आयुष्यात खूप मोठे बदल आणि खूप मोठं असं एक हे होणार असं दिसते, हे होतं इथं. तर ही अपॉर्च्युनिटी तुम्हाला घेण्यासाठी इथं सांगितलं जाते. अपॉर्च्युनिटी सोडू नये तुम्ही, कारण ही एवढीशी अपॉर्च्युनिटी असते किंवा ही एवढीशी संधी असते, पण त्याचं मोठं करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. कोणतंही काम कमी नसतं, कोणतंही कर्म कमी नसतं. एखाद्या छोट्याशा एवढ्याशा कामात एवढी मोठी प्रसिद्धी तुमची होऊ शकते. ते काम तुम्ही निरपेक्षपणे फक्त करणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही इथं करताय. आणि इथं ही सगळी शुभ फॅमिली तुम्हाला हेच सांगते, जी अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येते, जी संधी तुमच्याकडे येते, तुम्हाला प्रेझेंट करण्यासाठी जो प्लॅटफॉर्म तुम्हाला दिला जातोय किंवा जे काही नवीन तुमच्यासाठी काही संधी तुमच्यासाठी दिल्या जात आहे, त्या संधी तुम्हाला घेण्यासाठी इथं सांगितलं जात आहे आणि नवीन नवीन गोष्टी तुमच्या पुढं इथं दिल्या जात आहेत. Thank you so much. आणि एक कार्ड असं घ्यावंसं वाटते मला. रीडिंग कशी वाटली मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. Thank you, thank you so much. मी तेच म्हणलं, अपॉर्च्युनिटीचं इथं कार्ड आलं आणि मला एक कार्ड घ्यावं असं वाटलं, कारण हेच, कारण रिजेक्शन, तुम्हाला पास्टमध्ये जे रिजेक्शन मिळाले किंवा तुम्ही एका जॉब करत असाल किंवा बिझनेसमध्ये लॉस आला असेल किंवा एखादं तुम्ही काही कार्य करताय त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखं यश मिळालं नाही म्हणून तुम्ही नाराज झाला, म्हणून तुम्ही हतबल झाल्यासारखं वागताय, हे नाही आहे. तर हेच चक्र तुमच्यासाठी बाप्पा फिरवत आहेत, हेच तुमच्या भविष्याचं नशिबाचं चक्र फिरवत आहेत. हे रिजेक्शन जे आलं ते तुम्हाला ठामपणे उभं करण्यासाठी आलं. हे रिजेक्शन जे आलं ते तुमच्यातले अजून जे गुण आहेत, अजून तुमच्यामध्ये जी काय नवीन नवीन करण्याच्या ज्या कला आहेत ते बाहेर करण्यासाठी हे रिजेक्शन आलं. स्वतःला कधी कधी तरी छेडावं लागतं आणि तेच छेडण्याचं काम जे आहे ते बाप्पांनी केलं होतं आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या ह्या कलागुणांपर्यंत पोहोचू शकला. म्हणूनच हा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय की ह्या अपॉर्च्युनिटी घेण्याची तुम्हाला आता गरज आहे. रिजेक्शन मिळेल किंवा हे मला यात यश मिळेल की नाही मिळेल, काय होईल, नाही मिळालं, अपयश आलं तरी अनुभव मिळेल आणि मिळालं तरीसुद्धा तुमच्यासारखा यशस्वी आणि तुमच्यासारखं खूप मोठा अशी व्यक्तीने मग एवढी ब्लेस्ड आणि एवढी आशीर्वादाची जी सोल तुम्ही आहात, जी एवढी पराकोटीची शिवभक्ती तुम्ही करता, बाप्पांचे आशीर्वाद आहेत, तुमच्या आराध्यांचे आशीर्वाद आहेत, मग या अशा छोट्या छोट्या रिजेक्शनला घाबरायचं नाही. रिजेक्शन हे आपल्याला मोठं करण्यासाठी आयुष्यात येत असतात, आपल्याला संपवण्यासाठी येत नाहीत. हाच मेसेज तुम्हाला इथं बाप्पांनी तुम्हाला दिलेला आहे आणि याच चक्रातून तुम्हाला ते बाहेर काढतात. जे रिजेक्शन होऊन गेले ते गेले, पास्टमध्ये झाले ते, आता जे येणार आहे ते तुमच्यासाठी संधी आहे, अपॉर्च्युनिटी जी तुमच्यासाठी आहे आणि ती तुमच्यासाठी येत आहे. तर हे तुम्हाला घेण्यासाठी इथं सांगितलं जातं. या रिजेक्शनमधून या सगळ्या ज्यांनी ज्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, ज्या अशा एनर्जी आहेत त्यांनी तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न केला असेल किंवा काय, तर त्या सगळ्यांना बाजूला ढकलून फक्त आणि फक्त तुम्ही कुठं जाऊ शकताय तो मार्ग तुम्हाला बाप्पा दाखवतायत. आणि हेच भविष्याचं चक्र फिरतंय की फक्त तुम्हाला तुमचा मार्ग दाखवला जातोय, तुम्हाला तुमच्यावर प्रेम करायला शिकवतायत, तुम्ही कोण आहात हे शिकवतायत आणि तुमच्या आयुष्यातले हे मार्ग मोकळे करतायत. Thank you, thank you so much. Reading कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि आपण असंच असा छानशा नवीन रीडिंगमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद, बाय.